श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण एप्रिल महिना कसा राहणार आहे. माहितीला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना विशेष सांगू इच्छिते की तुम्हाला साडेसातीची शनी महाराजांची जी ढय्या होती ती संपुष्टात आलेली आहे. शनी महाराज तुम्हाला या एप्रिल महिन्यामध्ये कोणते विशेष फळ देऊ शकतात याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि त्याचबरोबर शनी महाराज परिवर्तित झाल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये कोणते महत्त्वपूर्ण बदल घडवतील यासाठीचा संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र म्हणता येईल. या महिन्यामध्ये कोणतेही डिसिजन घेताना घाई करू नका, हा सगळ्यात महत्त्वपूर्ण सूचना तुमच्यासाठी राहील. कारण राहुदेवांची पंचमदृष्टी लग्नावर येते, त्यामुळे घाईने काही निर्णय चुकीचे घेतले जाऊ शकतात आणि त्या माध्यमातून नंतर तुम्हाला पश्चाताप सुद्धा होऊ शकतो. म्हणून कुठलाही डिसिजन घ्यायचा आहे, महत्त्वपूर्ण आहे, तुमच्या जीवनामध्ये बदल परिवर्तन घडवणारा तो डिसिजन आहे, तर विचारपूर्वक घ्यावा. वळूयात धनस्थान, कुटुंब सौख्य, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी दर्शवणारं धनस्थान असतं. धनस्थानाचे अधिपती रविदेव, ज्यांचं गोचर हे भाग्यस्थानातनं होतंय आणि चौदा एप्रिल नंतर धनस्थानाचे मालक रविदेव यांचं गोचर निश्चितनं तुमच्या कर्मस्थानातनं होईल. म्हणजेच तुम्हाला या महिन्यामध्ये गुंतवणुकीचे योग वारंवार येणार आहेत. पॉलिसी, एल आय सी या संदर्भातील कामे तुम्ही करता तर तुम्हाला त्या कामामध्ये गती सुद्धा प्राप्त होणार आहे. शेअर मार्केटमध्ये थोडीशी तुम्हाला चौदा तारखेपर्यंत यश लाभ प्राप्त होऊ शकतो. चौदा तारखेनंतर थोड्याफार प्रमाणात तुम्हाला अडचणी येऊ शकतात, त्यामुळे विशिष्ट काळजी घेऊनच गुंतवणुकी करायची आहेत, कारण तुमच्या धनस्थानाचे अधिपती हे कर्मस्थानातनं निश्चित गोचर करतायत म्हणून. त्याचबरोबर कुटुंबाचं सौख्य मध्यम प्रमाणात मिळणार आहे. कुटुंबामधील जबाबदाऱ्या वाढल्यामुळे थोडासा ताणतणाव निर्माण होऊ शकतो. याचबरोबर कुटुंबाचं सौख्य तुम्हाला या महिन्यामध्ये संमिश्र प्रमाणात मिळेल. राशी कुंडलीतील तृतीय भावाकडे जाऊया. तृतीय स्थानाचा अधिपती बुधदेव, ज्यांचं गोचर मीनेतनं होत आहे, नीच राशीतनं. बुधदेव नीचेतनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये प्रवास घडवतात आणि त्या प्रवासामध्ये चिडचिड होणं किंवा प्रवासामध्ये दगदग होणं आणि त्या माध्यमातून सुद्धा आरोग्याच्या किरकोळ तक्रारी निर्माण होणं असे काहीसे परिणामकारक फळ मिळते. मग या महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रवास तर घडणारच आहे, तर प्रवासामध्ये अडचणी येऊ नयेत म्हणून आपण व्हिडिओच्या शेवटी उपासना पाहणार आहोत, ती तुम्हाला करायची आहे. कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने किंवा मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय त्या सर्व दृष्टीने विचार केला तर तुम्हाला हा महिना संमिश्र आहे. वाहन वास्तूच्या सुखाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र म्हणता येईल. या महिन्यात तुम्हाला वेळ लागू शकतो, तुम्ही वेळ घेऊ शकता की कुठली वास्तू आपण खरेदी करावी या संदर्भातील डिसिजन घेण्यासाठी. त्याचबरोबर वाहन सौख्य आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. वास्तू आणि वाहन आपण रोज खरेदी करत नाही, पण जिथे आपण राहतो तिथलं सुख मिळणं पण फार महत्वाचं असतं आणि त्या दृष्टीने विचार केला तर संमिश्र योग आहेत. राशी कुंडलीतील पंचम भावाकडे जाऊयात. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या ठिकाणी वृश्चिक रास, मंगळदेवतेची रास आणि मंगळांचं गोचर व्ययातनं होतंय मिथुन राशीतनं.
मंगळदेव व्ययात गेले की तुम्हाला परदेशात परराज्यात शिक्षणासाठी जाण्यासाठीचे योग निर्माण होतात. याचबरोबर मंगळदेव जेव्हा व्ययात जातात त्यावेळेस तुम्हाला थोडंसं अभ्यासासाठी काही स्टेशनरी खरेदी करावी लागणं किंवा त्या माध्यमातून खर्च होणं, अर्थात तो सकारात्मक खर्च होणं, वारंवार होणं असे काहीसे योग आणतात. या महिन्यामध्ये तुम्हाला शिक्षणासाठी बाहेर देशात जायचं, त्यासाठीची तयारी तुमची होऊ शकते. प्लस तुम्ही या महिन्यामध्ये फॉर्म फिलअप करायचा आहे, ऍडमिशन घ्यायचं, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्यासाठीचे सुंदर ग्रहमान तुम्हाला उपलब्ध आहे. नक्कीच तुम्ही त्या ग्रहमानाची साथ सोबत तुम्हाला मिळत आहे, तर तुम्ही हे कार्य पूर्ण करून घ्यायचं आहे. याचबरोबर कॉमर्स किंवा सायन्स आणि शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा महिना उत्तम आहे. तुम्ही तुमचा अभ्यास वाढवायचा आहे, अभ्यासाला गती प्राप्त होणार आहे, अभ्यासामध्ये मन एकाग्र होणार आहे, त्यासाठी उत्तम योग आहे. तुम्ही डॉक्टर आहात, तुमच्यासाठी सुद्धा हा महिना संपूर्ण कष्टाचा आहे, पण त्या कष्टाचं चीज होऊ शकतं. तुम्ही जे शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाचे उत्तम उत्तम फायदे इतर सर्वसामान्य लोकांना प्राप्त करून देण्यासाठी तुमचे उत्तम ग्रहस्थिती म्हणता येईल. राशी कुंडलीतील पंचम स्थानावरून आपण संतती योग पाहतो, संतती सौख्य पाहतो. संतती योग पाहताना दाम्पत्यांची पत्रिका पाहणं, जन्मलग्न पत्रिका पाहणं फार महत्वाचं असतं. त्यानुसार तुम्ही संततीसाठीचे ट्रीटमेंट घेणं आवश्यक आहे का, कुठल्या पद्धतीची ट्रीटमेंट घ्यावी, I V F पर्यंत जाण्याची गरज आहे का, या सगळ्या गोष्टी समजून घेऊ शकता. पण राशी कुंडलीनुसार मात्र तुम्हाला संततीचं सौख्य कसं आहे हे पाहू शकतो. संतती सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. या महिन्यामध्ये संततीकडनं तुम्हाला सौख्यही प्राप्त होऊ शकतं. त्यांच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी तुम्हाला खर्च करण्याचे योग या महिन्यात येऊ शकतात. त्यांच्या आवडीनिवडीसाठी तुम्ही खर्च करणार आहात, म्हणजेच हा महिना संमिश्र पद्धतीने खर्चाचा सुद्धा आहे. राशी कुंडलीतील पंचम स्थानावरून आपण प्रेम प्रणय पण पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र म्हणता येईल. थोडेसे आर्ग्युमेंट्स होऊ शकतात. ज्यावेळेस पंचमेश पंचम स्थानापासून अष्टमात जातो त्यावेळेस थोडेसे आर्ग्युमेंट्स निर्माण करून देणारी परिस्थिती उत्पन्न करतो. म्हणजेच तुम्हाला काही समजून सांगायचे, काही गोष्टी त्यांना कन्व्हिन्स करायच्यात, पण त्या पद्धतीने तुमच्याकडनं न होणं आणि त्या माध्यमातून चिडचिड होणं असे काहीसे असे परिणाम प्राप्त होऊ शकतात. त्यामुळे कुठलीही गोष्ट समजून सांगताना फार वेळ घ्या, त्या माध्यमातून जा, म्हणजेच तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. त्याचबरोबर राशी कुंडलीतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. आरोग्याचं हे सहावं घर आहे आणि त्याचबरोबर हितशत्रूंचं सुद्धा. स्थानाचे अधिपती गुरुदेव ज्यांचं गोचर लाभात न होतंय, त्यामुळे हा महिना शत्रुपीडा त्रास होणार नाही. त्याचबरोबर किरकोळ प्रमाणामध्ये तुम्हाला स्पर्धक निर्माण होऊ शकतात तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये. तुम्ही जॉब करताय किंवा व्यावसायिक आहात तर तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धक निर्माण नक्कीच होऊ शकतात आणि त्या माध्यमातून तुमची थोडीशी चिडचिड होऊ शकते. राशी कुंडलीतील षष्ठावरून आपण आरोग्य पाहतो. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये त्वचा विकार उद्भवू शकतात. सर्दी पडसे कफ याचा थोडाफार प्रमाणात त्रास होऊ शकतो. तुम्हाला ॲलर्जीचा त्रास असेल तर तुम्हाला तो वाढवू शकतो. धुळीचा त्रास होऊ शकतो या महिन्यामध्ये. त्याचं कारण म्हणजे तुमचे षष्ठ स्थानाचे अधिपती पृथ्वी तत्वातनं गोचर करतायत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला हा त्रास होऊ शकतो या महिन्यात. तर विशिष्ट काळजी तुमच्या आरोग्याची घ्यायची आहे. राशी कुंडलीतील सप्तम भावाकडे जाऊयात. सातव्या घरावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो आणि भागीदारी पार्टनरशिपमधील व्यवसाय पाहतो. सप्तम स्थानाचे अधिपती शनिदेव आहेत, जे भाग्यातनं गोचर करतायत आणि त्यांच्या समवेत राहुदेव सुद्धा गोचर करतायत. आता राहुदेवांच्या समवेत असणारे शनी महाराज तुम्हाला विशिष्ट फळ देतील, ते म्हणजे तुमच्या जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने थोड्याशा अडचणी निर्माण होतील. कारण तुम्हाला काही गोष्टी समजावून सांगायच्या, काही डिसिजन घ्यायचे जे दोघांचे मिळून घेण्याचे आहेत, तर त्यामध्ये एकमत न होणं आणि त्या माध्यमातून चिडचिड होणं असे काहीसे परिणाम तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. विशिष्ट काळजी घ्यायची आहे. कुठलाही निर्णय घेताना विचारपूर्वक आणि योग्य पद्धतीने त्यांच्यापर्यंत तो सोपवणं आणि त्या माध्यमातून अनुमोदन प्राप्त करून घेणं असे काहीशी गरज तुम्हाला या महिन्यात भासणार आहे. तेथील सप्तमावरनं आपण पार्टनरशिपचे व्यवसाय सुद्धा पाहतो. त्या दृष्टिकोनातून विचार केला तर या महिन्यात नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये त्रास होऊ शकतो, चिडचिड होऊ शकते. तुमचा जो व्यावसायिक पार्टनर आहे त्याच्यासोबत जुळवून घेताना काही अंशी अडचणी निर्माण होऊ शकतात. काही मतं न जुळणं, काही व्यवहारातील दृष्टिकोनातून काही विचारणा तुमच्याकडनं झालेली आहे त्यांच्याकडनं सहकार्य न मिळणं असे काहीसे परिणाम प्राप्त होऊ शकतात. त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थान हे आपल्याला प्रवासाचे योग, तीर्थयात्रा, धार्मिक यात्रेचे योग दर्शवते. या ठिकाणी ज्यावेळेस पंचग्रह एकत्र येतात त्यावेळेस नक्कीच तुम्हाला यात्रेचे योग येतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला आध्यात्मिक प्रगती सुद्धा प्राप्त होत असते. त्यामुळे या महिन्यात जास्तीत जास्त अध्यात्माकडे तुम्ही जाणार आहात, अध्यात्म स्वीकारणार आहात आणि त्या माध्यमातून परमानंद प्राप्त करून घेणार आहात. याचबरोबर तुम्हाला नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गांना सांगू इच्छिते, या महिन्यात प्रयत्न करा, प्रयत्नांना यश येऊ शकते. या ठिकाणी राहुदेव आहेत, त्यामुळे राहुदेव तुम्हाला नवनवीन संधी उपलब्ध करून देतील, त्याचं सोनं तुम्हाला करायचं आहे. राशी कुंडलीतील दशमाकडे जाऊयात. दहावं घर हे उद्योग व्यवसायाचं आहे. नवीन एखादा बिझनेस सुरू करायचा आहे तर त्यासाठीचे ग्रहमान कसे आहेत ते पाहूयात. या ठिकाणी येणारी मेष रास, मंगळ देवतेची रास आणि मंगळाचं गोचर व्ययातनं होत आहे, त्यामुळे इम्पोर्ट एक्सपोर्ट संदर्भातील बिझनेस तुमच्या असतील किंवा सुरू करताय त्यासाठी उत्तम योग आहेत, ग्रहस्थिती उत्तम आहे. याबरोबरच या ठिकाणचे अधिपती मंगळदेव जेव्हा व्ययातनं गोचर करतात त्यावेळेस प्लास्टिक, कागद, कापड, गोड पदार्थ या संदर्भातील सुद्धा बिझनेस तुम्ही परदेशापर्यंत पोहोचवू शकता आणि त्या माध्यमातून लाभ प्राप्त करून घेऊ शकता. तुमच्यासाठी विशेष संधीचा काळ हाच तो महिना म्हणता येईल. त्याबरोबरच व्यवसायासाठी जास्तीत जास्त गुंतवणूक तुमच्याकडनं होणार आहे आणि त्या माध्यमातून खर्च होणार आहे. याचबरोबर दशमस्थानाचे अधिपती व्ययातनं गोचर करतात, त्यामुळे बिझनेस जास्तीत जास्त डेव्हलप कसा होईल याकडे तुमचा कल राहणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला देशात परदेशात जाण्याचे योग वारंवार येणार आहेत. म्हणजेच हा महिना पर प्रवासाचा आणि जास्तीत जास्त पर्यटन करण्याचा सुद्धा म्हणता येईल आणि त्या माध्यमातून खर्चाचा म्हणता येईल. लाभाची स्थिती उत्तम आहे, लाभयोग उत्तम आहेत. गुरुदेव तुमच्या लाभस्थानातनं गोचर करतात, त्यामुळे लाभ प्राप्त होतील.
योग्य पद्धतीने तुम्ही खर्चाचं नियोजन केलं तर नक्कीच लाभाची संधी उत्तम आहे, तर तुम्ही गुंतवणुकीकडे तो पैसा घेऊन जाऊ शकाल. तर आता आपण समजून घेतलं की तुम्हाला संपूर्ण बारा घरांवरनं या महिन्यामध्ये कसे योग आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, शनी महाराज तुम्हाला साडेसाती संपुष्टात आणतायत, तर विशिष्ट फळ काय देतील, तर तुमच्याकडनं ज्या काही गोष्टी राहिल्या होत्या, जे काही स्वप्न अर्धवट राहिले होते ते पूर्ण करून घेण्याकडे शनी महाराजांचा कल या महिन्यात राहणार आहे. स्वप्नपूर्तीकडे जाण्याचा प्रवास तुमचा सुरू होत आहे एप्रिल महिन्यामध्ये. त्याचबरोबर या महिन्यामध्ये प्रवास होतील तर प्रवासामध्ये विशिष्ट काळजी काय घ्यायची आहे ते आता आपण समजून घेऊ. त्यासाठी आपण उपासनेकडे जाऊयात. सगळ्यात महत्त्वाची प्रथम उपासना म्हणजे या महिन्यामध्ये तुम्हाला मारुती स्तोत्र वाचन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला प्रवास होणार आहे, प्रवासामध्ये थोडीशी दगदग होणार आहे, आरोग्याच्या तक्रारी निर्माण होऊ शकतात, धुळीचा त्रास होऊ शकतो. मग यासाठी तुम्हाला या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र किंवा गम गणपतये नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. सांगितलेल्या उपासनेपैकी दोन्हीही उपासना तुम्हाला संपूर्ण महिनाभर केल्यास आर्थिक प्रगती, त्याचबरोबर खर्चावरचं नियंत्रण या दोन्ही गोष्टी प्राप्त होऊ शकतात. आणि त्याचबरोबर ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा विवाहाचं कार्य संपन्नतेकडे जाऊ शकतं, कारण तुमच्या विवाह स्थानामध्ये शनिदेवतेची रास येते, शनिदेव राहुयुक्त आहे, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, स्थळाबाबत निर्णय घेताना काही अडचणी येऊ शकतात. त्यामुळे सांगितलेली उपासना तुम्हाला विवाहासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त ठरू शकते. तर आज आपण समजून घेतलं कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण एप्रिल महिना कसा आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्या ज्यातून तुम्हाला जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता असेल नक्की मला संपर्क करा. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.